23 पक्षाचे संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ, आमची सगळ्यांची तोप आदरणीय गुलाब भाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आजी माजी आमदार, सर्व पक्षाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, अरे गडबड करू नका रे, थोडस शांत पडा ना. त्या मंगेश दादा नांदी नका लागू इथला, तो कोय मोय बिघाड देत बरं. काल या मैदानावरती पण देवेन भाऊ अडचण अशी आली, मी आज या विराट सभेला बघितल्यानंतर असं वाटतं की कालचा फक्त ट्रेलर राहिला, तो पिक्चर कधी आयुष्यात रिलीज होण्याचा संबंधच येणार नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी दोन उमेदवार आहेत, तिकडे रक्षाताई आहे, इकडे स्मिताताई आहे. काल व्यासपीठावर 3 नग आले होते. आज ज्या वेळेला मी सगळ्यांचे प्रवेश, संजय गरुड आणि त्यांच्याबरोबर सगळ्यांचे प्रवेश बघत होतो, रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये गिरीश भाऊ आमची विनंती आहे, निदान तुतारी वाजवायला तरी 2-4 शिल्लक राहू द्या. सगळेच जर का तुतारी वाजली आणि बंद पडली तर फार मोठी अडचण होईल. मी काल एका लग्नाला गेलो होतो गिरीश भाऊ, आणि त्या लग्नाच्या प्रसंगी मला एक आठवलं की अडगडीत पडलेली जी तुतारी जी होती, ती अडगडीत पडलेली तुतारी कोणीतरी बाहेर काढली, प्या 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 पिंगारी सारखी त्या ठिकाणी वाजवली आणि जसा नवरदेव नवरी आत गेले तशी ती तुतारी काढली आणि आडगडीमध्ये परत आपल्या बंद खोलीमध्ये ठेवली. अशी परिस्थिती आज रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळते. जळगावच्या बाबतीमध्ये आमच्याच तालुक्याचे आहेत. आमचं नेतृत्व जळगाव जिल्ह्याच्या वतीने, जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या वतीने दिल्लीला जाणार असल्यामुळे आज नवं चैतन्य आमच्या सगळ्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला सगळ्यांना बघायला मिळतंय. काल व्यासपीठावरून ज्या वेळेला माजी खासदार, जे भविष्यात चैनूभाऊ कधी खासदार होऊ शकत नाही, कधी आमदार होऊ शकत नाही, त्यांच्या चेहऱ्याकडे मला बघून फार समाधान वाटायचं की चेहऱ्यावर बसल्यानंतर, व्यासपीठावर बसल्यानंतर त्यांची अवस्था जी बघितली ती अवस्था एकेकाळी आमची झाली होती. आमच्या स्मिताताईंना मागच्या वेळी समजा जर का उमेदवारी गिरीश भाऊ जर का राहिली असती तर आज त्या दुसऱ्यांदा खासदार झाल्या असत्या. पण गिरीश भाऊ कधी कधी खोटे शिक्के ओळखावे लागतात. तुमचा मागचा खोटा शिक्का ओळखायला मात्र तुम्हाला उशीर झाला असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आता ते जळगाव जिल्ह्याच्या लक्षात आलंय. काल संजय राऊत या ठिकाणी महात्मे आले, महात्मेच आहेत ते. हा संत सखाराम महाराजांचा जिल्हा आहे, आई मुक्ताईचा हा जिल्हा आहे, बहिणाबाई चौधरींचा या हा जिल्हा आहे. खरं तर मला असं वाटतं, तुम्ही म्हणण्याची तुझी लायकी नाही आणि तू म्हणण्याची आमची संस्कृती नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने या ठिकाणी लँग्वेज वापरली गेली, भाषा वापरली गेली, भारतीय जनता पार्टीचा पक्ष म्हणजे खाऊ पक्ष. आता भाड कशाशी खातात सावकारे सरांनी सांगितलं. या अशा पद्धतीची या जिल्ह्यामध्ये भाषा वापरणं आमच्या जिल्ह्याची ही संस्कृती नाही. गुलाब भाऊ तुमच्या बाबतीत सांगून गेले, तुम्हाला टपरीवर बसवायला त्यांनी जळगाव जिल्ह्याला विनंती केलेली आहे. त्यांना माहिती नाही ओरिजिनल टपरीवाला आहे. काल बोलल्यानंतर आजपासून चुना लावायला चालू केलेला आहे. 13 तारखेच्या मतदानापर्यंत गुलाब भाऊ असा चुना लावा, असा चुना लावा की दोन्ही खासदार महायुतीचे आपल्याला लोकसभेमध्ये तोंड रंगवून, त्याच एक राऊतचं तोंड रंगवून आपल्याला पाठवण्याची आवश्यकता आहे. चुन्याबरोबर थोडासा काथाही लावून घ्या. त्याचं नशीब चांगलं की या व्यासपीठावरून बोलल्यानंतर तो तोंड लाल न करता गेला, हे त्याचं नशीब.
मी फार काही अधिक वेळ बोलणार नाही, पण आमचं सर्वांचं श्रद्धेय स्थान माननीय अजितदादा पवार यांचा आमच्यावरती विश्वास आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भाऊ तुम्हाला मी आश्वासित करतो की या जिल्ह्यामध्ये आमचे आजी माजी सगळे आमदार व्यासपीठावर मागे बसलेले आहेत, जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या श्रद्धेय अजितदादांनी ज्या पद्धतीने आम्हाला आदेश दिलेला आहे त्या पद्धतीने आपल्या दोन्ही उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करण्याचा आम्ही सगळ्यांनी संकल्प केलेला आहे. एवढीच आपण या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.